124 नंबर, 125 नंबर जो नासिक वेस्ट की कंस्टिट्यूएंसी है, जिसके बारे में मैंने डेटा ट्वीट किया था, उसका कंपैरिजन 125 से नहीं होकर 124 से हो गया।
आजच्या राजकारणात विकास किंवा जनतेच्या समस्यांचे मुद्दे कमी आणि FakeNarrative जास्त चालतात. अलीकडेच त्याचं एक ताजं आणि धक्कादायक उदाहरण पाहायला मिळालं, ते आहे महाराष्ट्र निवडणुकींच्या आकड्यांबाबत. लोकनीती CSDSचे वरिष्ठ प्राध्यापक संजय कुमार यांनी ट्विटरवर माफी मागितली. त्यांच्या टीमकडून महाराष्ट्र निवडणुकीचे आकडे चुकीचे वाचले गेले असं त्यांनी मान्य केलं. विचार करा, देशातील सर्वात मोठ्या पॉलिटिकल रिसर्च प्लॅटफॉर्म्सपैकी एक असलेली ही संस्था, ज्यांचे आकडे मीडिया आणि राजकीय पक्ष डोळे झाकून खरे मानतात, त्यांच्या टीमकडून अशी मोठी चूक कशी होते? संजय कुमार यांच्या त्याच चुकीच्या डेटावर काँग्रेसने तात्काळ पत्रकार परिषद घेतली होती. PPT स्लाइड्सही दाखवल्या आणि थेट निवडणूक आयोग आणि भाजपवर हल्ला चढवला होता की निवडणुकीत घोटाळा झालाय. RahulGandhi यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची ही शैली ठरलेलीच आहे. काहीही तथ्य तपासून न पाहता संस्थांची प्रतिमा मलिन करा, आरोप चालले नाहीत तर गुपचूप पोस्ट बदलून टाका. पूर्वी पंतप्रधानांना चोर म्हणत त्यांनी हल्ला चढवला होता. जनतेनं ते नाकारलं तर EVMच्या निमित्ताने निवडणूक आयोगावर हल्ला चढवला, पण तेही चाललं नाही तर आता फेक आकडेवारी सादर करतायत. डेटा बरोबर की चूक याचा संबंध नाही, फक्त FakeNarrative पसरवा आणि पुढे निघून जा. पण विचार करा, जर इतका मोठा घोटाळा खरंच झाला असता तर काँग्रेस, शिवसेना UBT आणि शरद पवारांची NCP यांनी महाराष्ट्राच्या आकड्यांवर प्रश्न का उपस्थित केले नाही? कोर्टात का गेले नाहीत? निवडणूक आयोगामध्ये तक्रार का दाखल केली नाही? उत्तर स्पष्ट आहे. त्यांना ठाऊक होतं की ते खोटं बोलतायत, कारण त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त FakeNarrative पसरवणं होता. आजच्या राजकारणात आकडे हे सर्वात मोठं शस्त्र झालंय. एक्सेल शीटची एक ओळ चुकीची वाचा आणि त्यावरून मोठी कथा बनवा, हेच इथं केलं गेलं. आणि जनतेसमोर विश्वासार्हतेचा मुखवटा घालून डेटाला खोटं पसरवण्यासाठीचं शस्त्र म्हणून वापरलं गेलं. आता जरा विचार करा, संजय कुमार हे काही नवखे नाहीत. काही दशकांपासून ते डेटा क्षेत्रात काम करतायत. मग त्यांच्या संपूर्ण टीमकडून इतकी मोठी चूक कशी झाली? ही खरी चूक होती का वेगळा खेळ सुरू होता? आणखीन गंमत म्हणजे त्यांनी टाइम्स ऑफ इंडियाच्या संडे टाइम्समध्ये एक मोठा लेख लिहिला, ज्यामध्ये सर्व मुद्दे काँग्रेसच्या लाईनला सपोर्ट करणारे होते. त्यानंतर त्यांनी ट्विटही तसंच केलं, तथ्य पुन्हा तपासलं नाही. तो फक्त योगायोग होता की मुद्दाम काँग्रेसला फायदा व्हावा म्हणून नेरेटिव्ह तयार केला. सोशल मीडियावर जेव्हा प्रश्न विचारले गेले तेव्हा त्यांनी मान्य केलं की हो, टीमकडून चूक झाली आणि त्यांनी माफी मागितली. पण इतका मोठा डेटा चुकीचा वाचणं, त्यावर संपूर्ण लेख लिहिणं, याच आधारावर ट्विट करणं, काँग्रेसने त्या लाईनवर पत्रकार परिषद घेणं आणि शेवटी ओहो ही तर चूक होती असं म्हणणं, ही खरंच छोटी चूक होती का, की यात अजून काहीतरी आहे? जर संजय कुमार माफी मागू शकतात तर राहुल गांधी आणि काँग्रेसनेही जनतेची माफी मागायला नको का? कारण याच डेटाच्या आधारे त्यांनी निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रात विजय मिळवलेल्या भाजपवर गंभीर आरोप केले होते. विरोधी पक्षनेत्याला भारताच्या लोकशाही संस्थांवर बिनबुडाचे आरोप करणं शोभतं का? हे स्पष्ट दाखवतं की आजच्या राजकारणात FakeNarrative पसरवणं हेच मोठं टूल बनलंय. जनतेची दिशाभूल करा, निवडणूक आयोगाची प्रतिमा मलिन करा, विरोधकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करा. पण जेव्हा सत्य तपासण्याची आणि पुराव्याची वेळ येते तेव्हा ना कोर्टात केस ना निवडणूक आयोगामध्ये तक्रार, फक्त मीडियामध्ये हेडलाईन आणि सोशल मीडियावर अफवांचं पीक. काँग्रेसची ही नीती दाखवते की खालच्या स्तरावरचं राजकारण कसं केलं जातं आणि डेटाच्या चुका जनतेमध्ये भीती आणि शंका पसरवण्यासाठी कशा वापरल्या जातात. म्हणूनच पुढच्या वेळी एखाद्या राजकीय पक्षाने आकड्यांची जादूगिरी दाखवली तर त्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. विचारा, हे खरं आहे का? हा डेटा खरोखर तपासला गेलाय का, की तुमचीच विचारसरणी लादण्याचा खेळ सुरू आहे? जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर तो नक्की शेअर करा आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?